हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. मी शुभांगी तुमचं पुन्हा एकदा एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. हा आमचा प्री वेडिंगचा व्हिडिओ आहे, म्हणजेच प्री वेडिंगचे जे फोटोशूट आमचं झालेलं होतं दोन हजार एकोणावीसमध्ये आमच्या लग्नाच्या अगदी दहा ते पंधरा दिवस आधी आम्ही हे फोटोशूट केलं होतं. तर या फोटोशूटचे, ह्या प्री वेडिंग फोटोशूटचे हे काही फोटोज आहेत आणि खूप सुंदर सुंदर फोटोज आम्ही क्लिक केले होते. आणि मला सडनली ते माझ्या गुगल फोटोजच्या गॅलरीमध्ये इतकी जुनी जी मेमरी आहे ती मला मिळाली. तर मग मला असं वाटलं की ही मेमरी आपण तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करावी, कारण हे खूप सुंदर सुंदर फोटोज होते. तर ते सगळ्यांनी बघायला पाहिजे असं मला वाटतं स्पेशली. आणि खूप मज्जा आली होती त्यावेळेस जेव्हा हे प्री वेडिंग शूट झालं होतं. आम आमचं लग्न इगतपुरीला झालं होतं आणि इतक्या सगळ्या बॅग्स, इतके सगळे ड्रेसेस, सगळं अरेंज करून, सगळा मेकअपचे प्रोडक्ट्स घेऊन आम्ही आमच्या निश्चित ठिकाणी पोहोचलो होतो प्री वेडिंग करण्यासाठी, हे फोटोशूट करण्यासाठी. आणि इतक्या मजेत आणि उत्साहात हे फोटोशूट केलं आणि इतके सगळे ड्रेसेस चेंज केले आणि पण इतकं काहीच वाटलं नाही, दमायला झालं नाही आणि फार फार मज्जा आली होती. आमच्यासोबतच जे फॅमिली मेंबर्स होते, म्हणजे सगळे लहान लहान मुलं आणि आमच्या घरातल्या माहेर, माझ्या माहेरच्या आमच्या ज्या छोट्या छोट्या मुली आहेत त्यांनाही आम्ही घेऊन गेलो होतो आणि खूप जास्त धमाल केली होती. म्हणजे एक छोटीशी आम्ही ती ट्रिप म्हणू शकतो अशी ट्रिप आम्ही केली होती आणि फॅमिली ट्रिप होती ती ॲक्च्युली सगळ्या लहान लहान मोठ्यांची आणि फार मज्जा आली होती त्यावेळेस. आणि जे फोटोग्राफर दादा होते त्यांनी खूप छान छान सुंदर क्लिक्स केले हे फोटोज. त्यात त्यांनी खूप छान छान हे असे कलर्स वगैरे यूज केले होते आणि मग असे त्यांनी फोटोशूट केले, एडिटिंग पण खूप छान केली. आणि जी आमची प्री वेडिंग व्हिडिओ आहे ती पण यूट्यूबला मी टाकलेली आहे, माझ्या चॅनलवर आहे, तर ती जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि हे फोटोशूट तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल नेहमीप्रमाणेच तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. So stay tuned for next another exciting videos and thank you for watching. Bye bye.